नमस्कार, आज आपण रांजणगाव या ठिकाणी सय्यद साहेब यांच्या अं, भेंडीच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव रियाज सय्यद.
बरं, तुम्ही आपल्या भेंडीच्या पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
हा, भेंडी पिकासाठी घेतलं किरणचं मार्गदर्शन.
घेतले.
हम्म.
घेतल्यानंतर तुमच्या याच्या पिकामध्ये तुम्हाला काय बदल वाटले बरं? पहिलं कसं होतं ना, आता कसं प्लॉट कसा आहे?
नाही नाही घेतल्यानंतर घेतल्याच्या पहिले आमचा प्लॉट एकदम म्हणजे हाईट नव्हती, काय नव्हती मिर- भेंडीला फुटवा नव्हता.
हां हां फुटवा नव्हता. म्हणजे आज पाहू शकता बघा साहेब, इकडे या, इकडे दाखवा हे.
घेतल्यानंतर
हे बघा, हे बघा, खालून फुटवा किती निघालाय. हे बघा, एक दोन तीन चार पाच, म्हणजे हे सहा पाच सहा फुटवे असे भेंडीला निघाले बघा. हां, म्हणजे चार चार पाच पाच फुटवे तुमचे भेंडी निघाले. पण भेंडीची क्वालिटी कसं काय निघाली?
नाही, क्वालिटी भेंडीला चमक बिमक एक नंबर आहे. मार्केटला विकायला एक नंबर आहे.
बरं,
लोकांपेक्षा आपली कमी पा पाच दोन रुपयाने नक्की जास्त जाते भे- भेंडी.
हां, नक्की जाती. म्हणजे याला सेटिंग वेटिंग वगैरे कसं काय, कळी कसं काय?
सेटिंग बिटिंग एकदम क्लिअर आहे, एकदम चांगली आहे सेटिंग बिटिंग.
हां, आता हे पा हे पाहू शकता का, हे बघा सेटिंग बघा ही, म्हणजे प्रत्येक ठिकाणी कळी निघतीची आणि सेटिंग होत आहे.
पहा ना एकदम सेटिंग होत आहे, सेटिंग होत आहे.
हां, बरं, आपलं किती प्लॉट आहे हो?
हे सतरा गुंठ्यात प्लॉट आहे,
म्हणजे सतरा म्हणजे अर्धा गुंठा अर्धा एकर आपला प्लॉट आहे.
अर्धा एकर प्लॉट आहे.
हां, बरं, तुम्ही आपला केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हम्म. समाधानी, समाधानी, शंभर टक्के समाधानी.
बरं, आपल्या आसपास आपले भेंडी उत्पादक शेतकरी असेल तर त्यांना काय सल्ला देऊ शकतो तुम्ही?
आम्ही नक्कीच सांगू का तुम्ही केरनचं मार्गदर्शन घ्या म्हणून.
म्हणजे केरनचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, म्हणजे प्लॉटमध्ये आपलं डेव्हलपमेंट.
हम्म, घेतलंच पाहिजे
काळू कसं काय प्लॉट लागत्या?
शंभर टक्के. काळोखी एक नंबर काळोखी पहा ना तुम्ही तुमच्या समोर.
हां, पण आता एवढा उन्हाळा आहे, ऊन आता आता टेम्परेचर पहा सध्या चाळीस बेचाळीस तापमान आहे. एवढं तापमानामुळे सुद्धा तुमची क हां म्हणजे कळी बिळी ड्रॉपिंग होती का तुमची?
नाही तरी तरी पण हिरवट एकदम राहते, सुकत नाही, काय नाही, काय नाही. कळी बिळी अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही होत. म्हणजे तुम्ही केरन मार्गदर्शन समाधानी आहेत.
समाधानी शंभर.
केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.